आपण जे रोपं बघितले होते तेच रोपं आता आपण घरच्या प्लॉटवरती कुलीफ्लावरचे 900 वेलकमची 202 ही व्हरायटी लावली होती घरच्या प्लॉटवर 11 जून रोजी. तर तिलासुद्धा आपण SriBioचे Indiroots हे प्रोडक्ट आपण ड्रिचिंग केले होते ड्रिपद्वारे. त्याचा आपल्याला रिझल्ट असा आला की प्लॉटवर रोगप्रतिकार क्षमता जी आहे ती प्लॉटची रोगप्रतिकार क्षमता वाढली आणि माती जमिनीत जे भुसभुशीतपणा आहे तो आपल्याला हवा तसा पाहिजे तसा आलेला आहे आणि याच्यावर कुठल्याही प्रकारची बुरशी आता आपल्याला जाणवत नाही आहे आणि येतही नाही आहे. ह्या इंडिरूटचा आपल्याला एकदम बेस्ट रिझल्ट आलेला आहे. पण ह्या फ्लावरच्या पानाच्या रुंदीसाठी आणि ग्रीनरीसाठी आपण SriBioचे Plantino हे औषध फवारले होते. त्याचा रिझल्ट असा आला की पानाची ग्रीनरी वाढली आणि पानाची साईज वाढली आणि प्रकाश संश्लेषण चांगलं होतं आहे. तरी मी SriBioचे सर्व उत्पादने व्यवस्थित वापरले, मला व्यवस्थित रिझल्ट आले. तरी सर्व शेतकरी बांधवांना सूचित करतो की आपणही हे प्रोडक्ट वापरावे, एकदम भारी रिझल्ट आहे. धन्यवाद.